पहिली माझी ववी ग सत्य अनुसयाला, पहिली माझी ववी ग सत्य अनुसयाला. नमस्कार तिला ये रे माझ्या विठ्ठला, नमस्कार तिला ये रे माझ्या विठ्ठला, नमस्कार तिला ये रे माझ्या विठ्ठला. दुसरी माझी ववी ग अनुसयाचा खेळ, दुसरी माझी ववी ग अनुसयाचा खेळ. आणि तिन्ही बाळ केली देव ये रे बा विठ्ठला, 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 तिन्ही बाळ केली देव ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ववी ग सत्य अनुसया, तिसरी माझी ववी ग सत्य अनुसया. गाराईचा केला भात ये रे माझ्या विठ्ठला. तिसरी माझी ववी ग सत्य अनुसया, तिसरी माझी ववी ग सत्य अनुसया. गाराईचा केला भात ये रे बा ये रे माझ्या विठ्ठला, गाराईचा केला भात ये रे माझ्या विठ्ठला, गाराईचा केला भात ये रे माझ्या विठ्ठला, गाराईचा केला भात ये रे माझ्या विठ्ठला. चवथी माझी ववी ग अनुसयाच्या भक्ताला, चवथी माझी ववी ग अनुसयाच्या भक्ताला. आणि कैलासपती भुलविला ये रे माझ्या विठ्ठला, कैलासपती भुलविला ये रे बा विठ्ठला, कैलासपती भुलविला ये रे बा विठ्ठला, कैलासपती भुलविला ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ववी ग, पाचवी माझी ववी ग अनुसयाच्या रंगाला, पाचवी माझी ववी ग अनुसयाच्या रंगाला. आणि पांडुरंग झाले दंग ये रे माझ्या विठ्ठला, पांडुरंग झाले दंग ये रे माझ्या विठ्ठला, पांडुरंग झाले दंग ये रे माझ्या विठ्ठला, पांडुरंग झाले दंग ये रे माझ्या विठ्ठला. सहावी माझी ववी ग सहावी माझी ववी ग अनुसयाच्या ज्योती, सहावी माझी ववी ग अनुसयाच्या ज्योती. आणि हालविल्या ब्रह्ममूर्ती ये रे माझ्या विठ्ठला, हालविल्या ब्रह्ममूर्ती ये रे बा विठ्ठला, हालविल्या ब्रह्ममूर्ती ये रे बा विठ्ठला, हालविल्या ब्रह्ममूर्ती ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ववी ग, सातवी माझी ववी ग अनुसयाच्या वंशाला, सातवी माझी ववी ग अनुसयाच्या वंशाला. आणि दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला, दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला, दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला, दत्तात्रयाचा जन्म झाला ये रे बा विठ्ठला. पहिली माझी ववी ग, पहिली माझी ववी ग पहिल्या नेमाची, पहिली माझी ववी ग पहिल्या नेमाची. आणि सीता गाईली रामाची, सीता गाईली रामाची. पहिली माझी ववी ग पहिल्या नेमाची, पहिली माझी ववी ग पहिल्या नेमाची. आणि सीता गाईली रामाची व सीता गाईली रामाची, सीता गाईली रामाची व सीता गाईली रामाची. दुसरी माझी ववी ग, दुसरी माझी ववी ग मारुती ब्रह्मचारी, दुसरी माझी ववी ग मारुती ब्रह्मचारी, दुसरी माझी ववी ग मारुती ब्रह्मचारी. आणि त्याचे उड्डाण त्याच्यावरी, त्याचे उड्डाण लंकेवरी, त्याचे उड्डाण, त्याचे उड्डाण लंकेवरी, त्याचे उड्डाण, त्याचे उड्डाण लंकेवरी, त्याचे उड्डाण. तिसरी माझी ववी ग अंजनीच्या बाळा, तिसरी माझी ववी ग अंजनीच्या बाळा. आणि आला लंका जाळून या झाला. तिसरी माझी ववी ग अंजनीच्या बाळा, तिसरी माझी ववी ग अंजनीच्या बाळा. लंकापुरी जाळूनी झाला काळा, लंकापुरी जाळूनी झाला काळा, लंकापुरी जाळूनी झाला काळा, लंकापुरी जाळूनी झाला काळा.
चवथी माझी ववी ग, चवथी माझी ववी ग दुधाशी भावना. चवथी माझी ववी ग दुधाशी भावना. आणि विनंती माझी, विनंती माझी राम लक्ष्मणा. विनंती माझी राम लक्ष्मणा. विनंती माझी राम लक्ष्मणा. पहिली माझी ववी ग हात खुट्याला लाविला. पहिली माझी ववी ग हात खुट्याला लाविला. आणि देव विठ्ठल पाहिला आणि ववीत म्या गाईला. देव विठ्ठल पाहिला ववीत मी गाईला. देव विठ्ठल पाहिला ववीत मी गाईला. देव विठ्ठल पाहिला ववीत मी गाईला. दुसरी माझी ववी ग, दुसरी माझी ववी ग जात्याच्या पाळीला. दुसरी माझी ववी ग जात्याच्या पाळीला. आणि म्या का गाईली वन माळीला. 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 तिसरी माझी ववी ग, तिसरी माझी ववी ग जात्याचं वैरण. तिसरी माझी ववी ग जात्याचं वैरण. आणि मी का गाईली नारायणा, मी का गाईली, मी का गाईली नारायणा, मी का गाईली, मी का गाईली नारायणा, मी का गाईली, मी का गाईली नारायणा, मी का गाईली. चौथी माझी ववी ग, चौथी माझी ववी ग चवळीची शेंग. चौथी माझी ववी ग चवळीची शेंग. आणि विठ्ठलाच्या तुळशीला आला या रंग. विठ्ठलाच्या तुळशीला आला या रंग. विठ्ठलाच्या तुळशीला आला या रंग. विठ्ठलाच्या तुळशीला ग आला या रंग. पाचवी माझी ववी ग, पाचवी माझी ववी ग पाच पंचारती. पाचवी माझी ववी ग पाच पंचारती. पाचवी माझी ववी ग पाच पंचारती. ववाळल राती रुक्मिणीच्या पती. ववाळल राती रुक्मिणीच्या पती. ववाळल राती रुक्मिणीच्या पती. ववाळल राती रुक्मिणीच्या पती. सहावी माझी ववी ग, सहावी माझी ववी ग साजणी बोलती. सहावी माझी ववी ग साजणी बोलती. आणि तुळशीच्या वट्यावरी लगीन लावती. तुळशीच्या वट्यावरी लगीन लावती. तुळशीच्या ओट्यावरी लगीन लावती. तुळशीच्या ओट्यावरी लगीन लावती. सातवी माझी ववी ग, सातवी माझी ववी ग सती जाऊ द्या शीतल. सातवी माझी ववी ग सती जाऊ द्या शीतल. आणि जाऊ द्या सती जाऊ द्या शीतल. आणि विठ्ठलाच्या रुक्मिणी सातवी माझी ववी ग सती जाऊ द्या शीतल. सातवी माझी ववी ग सती जाऊ द्या शीतल. आणि रुक्मिणीच्या विठ्ठलाच्या पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा पातळ. हा, धन्यवाद. माझ्या जात्यावरच्या ओव्या कशा वाटल्या तर सांगा. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते पण सांगा. धन्यवाद.